ओम श्री परमात्मने नमः. श्रीमद्भगवद्गीताभ्यासः द्वितीयोऽध्यायः सांख्ययोगः. स्थितप्रज्ञ विवेचन
भाग 3, श्लोक 61. तानि सर्वाणि संयम्य युक्त आसीत मत्परः वशे हि यस्येन्द्रियाणि तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता. पदच्छेद बघूया. तानि सर्वाणि संयम्य युक्तः आसीत मत्परः वशे हि यस्य इंद्रियाणि तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता. आता इथं संधी कुठे आहे?
पूर्वार्धात आहे युक्त आसीत, युक्त हा आसीत, इथं विसर्गाचा लोप झालेला आहे.
विसर्गाच्या मागं आ आणि पुढे कुठलाही स्वर किंवा कोमल व्यंजन आला तर विसर्गाचा लोप होतो, आणि विसर्गाच्या मागं अ आणि पुढे अ सोडून कुठलाही स्वर आला तरी विसर्गाचा लोप होतो. आणि पुढचा संधी आहे यस्येंद्रियाणी, यस्य इंद्रियाणी, इथं गुणसंधी झालेली आहे. यस्य अ अधिक ईचा ए झालेला आहे. संस्कृतमध्ये व्याकरणात, पाणिनीच्या व्याकरणामध्ये अ, ए आणि ओ यांना गुण असं नाव आहे, म्हणून या संधीचं नाव आहे गुणसंधी. यस्य इंद्रियाणी हा गुणसंधी झालाय. शब्दार्थ आणि व्याकरण बघूया. तानी तत्सर्वनाम नपुसकलिंगी प्रथमा बहुवचन. ती सर्वाणी सर्व सर्वनाम नपुसकलिंगी प्रथमा बहुवचन. सर्व संयम्य सम अधिक यम पहिला गण परस्मैपद नियंत्रण ठेवणे, पूर्वकालवाचक धातू साधित ल्यबंत अव्यय नियंत्रित करून. युक्त हा युज चौथा गण आत्मनेपद चित्त एकाग्र करणे, आसक्त असणे, सज्ज असणे, युक्त असणे असे खूप अर्थ आहेत त्याचे. कर्तरी भूतकाळवाचक धातू साधित विशेषण पुल्लिंगी प्रथमा एक वचन, आसक्त असलेला किंवा चित्त एकाग्र झालेला. आसीत आस दुसरा गण आत्मनेपद बसणे, विद्यार्थ तृतीय पुरुष एक वचन. मत्परः मत्पर पुल्लिंगी प्रथमा एक वचन.
अहम एव परः यस्य सः बहुव्रीही समास, मी ज्याला श्रेष्ठ वाटतो असा मत्पर, माझ्यामध्ये कायम चित्त गुंतून राहिलेला.
वशे वश पुल्लिंगी सप्तमी एक वचन. ताबा ही अव्यये कारण. यस्य यत् सर्वनाम पुल्लिंगी षष्ठी एक वचन ज्याचे.
इंद्रियाणी इंद्रिय नपुसकलिंगी द्वितीया बहुवचन. तस्य तत्सर्वनाम पुल्लिंगी षष्ठी एकवचन. प्रज्ञा प्रज्ञा आकारांत स्त्रीलिंगी प्रथमा एकवचन. प्रतिष्ठिता प्रति अधिक स्थापिष्ट पहिला गण परस्मैपद स्थिर असणे कर्तरी भूतकाळवाचक धातू साधित विशेषण स्त्रीलिंगी प्रथमा एकवचन. आता याच्यामध्ये क्रियापद कोणती आलेली आहेत? पूर्वार्धात आहे आसीत आणि उत्तरार्धामध्ये प्रतिष्ठिता हे भूतकाळवाचक जे विशेषण आलेले आहे ते क्रियापदासारखं वापरलेलं आहे. तानी सर्वांनी इंद्रियाणी संयम्य, त्या सर्व इंद्रियांचा निरोध करून, त्या सर्व इंद्रियांवर नियंत्रण मिळवून नियंत्रित करून, यहा इथं पदार्थ घ्यायला लागेल, यहा नाही येते, यहा युक्तः मत्परः आसीत, असं म्हणजे बसणे, इथं शब्दशः बसलेला असतो म्हणजे नुसतं असतो असा अर्थ घ्यायचा आहे. मत्परः युक्तः आसीत, जो माझ्यामध्ये पूर्णपणे आसक्त असतो. वशेही यस्य इंद्रियाणी, यस्य इंद्रियाणी वशे, ज्याची इंद्रिये ताब्यात आहेत, तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता, त्याची प्रज्ञा स्थिर झाली आहे, त्याची प्रज्ञा स्थिर झालेली आहे. कोणाची प्रज्ञा स्थिर झालेली आहे की जो इंद्रियांवर नियंत्रण मिळवून आपल्या ताब्यामध्ये ठेवतो आणि माझ्यामध्ये आसक्त होऊन राहतो, त्याची प्रज्ञा प्रतिष्ठित झालेली आहे म्हणजे स्थिर झालेली आहे. क्षुब्ध झालेली इंद्रिय शहाण्या माणसाचा सुद्धा विवेक नाहीसा करतात, विषयांकडे आकृष्ट करतात, पण जो त्या इंद्रियांचं नियमन करून परमात्म्यामध्ये एकाग्रचित्त होतो त्याची बुद्धी स्थिर झालेली आहे. पुन्हा एकदा अन्वय आणि अर्थ बघूया. तस्मात म्हणून, आता वरती तस्मात का घेतलं की वर म्हटलेलं आहे इंद्रियाने प्रसभम हरंती, मनः प्रसभम हरंती, इंद्रिये मन प्रक्षुब्ध झालेली इंद्रिय मन जबरदस्तीनं विषयांकडे आकृष्ट करतात, आणि म्हणून तस्मात म्हणून तानी सर्वांनी संयम्य, ती प्रक्षुब्ध झालेली सर्व इंद्रिय संयम्य नियंत्रित करून, यहा युक्तः मत्परः आसीत, मतपरायण होऊन इंद्रियांचं दमन करून जो मतपरायण होऊन चित्त एकाग्र केलेला असतो, आणि यसे इंद्रियाणी वशे, ज्याची इंद्रिये वश झालेली आहे त्याची बुद्धी स्थिर झाली आहे असं समजावं. श्लोक 65वा. ध्यायतो विषयान पुंस संगस्तेषुपजायते, संगात संजायते कामः कामात क्रोधो विजायते.
पदच्छेद बघूया. ध्यायतः विषयान पुंसः संगः तेषु उपजायते संगात संजायते कामः कामात क्रोधः अभिजायते. ध्यायतो विषयान पुंसः, ध्यायतः विषयान पुंसः, विसर्गाचा उ झालेला आहे, पुढं कोमल व्यंजन आलं. संगस्तेषु उपजायते, संगः तेषु संगस्तेषु, विसर्गाचा स झाला आणि तेषु अधिक उपजायते सवर्णांचा दीर्घ संधी झाला, तेषु उपजायते, उ अधिक उ बरोबर दीर्घ उ. संगात संजायते कामः, कामात क्रोधः अभिजायते, क्रोधोभिजायते, क्रोधः अभिजायते. विसर्गाचा उ झाला, तो मागच्या अ मध्ये मिसळल्यामुळं ओकार झाला आणि ओकाराच्या पुढं अ आल्यामुळं त्या अ चा लोप झाला आणि म्हणून अवग्रह चिन्ह आलं. शब्दार्थ आणि व्याकरण बघूया. ध्यायतः ध्येय ध्याय पहिला गण परस्मैपद, चिंतन करणे, कर्तरी वर्तमान काळवाचक धातू साधित विशेषण, पुल्लिंगी षष्ठी एक वचन, चिंतन करणार याचे. विषयान विषय पुल्लिंगी द्वितीया एक वचन. पुंसः पुंस सकारांत पुल्लिंगी अनियमित चालणारा शब्द आहे हा, अर्थ आहे पुरुष. पुमान पुमांसो पुमांसः प्रथमा, पुमांसम पुमांसो पुंसः द्वितीय असा चालतो. द्वितीय बहुवचन आणि पंचमी षष्ठी एक वचन, इथं षष्ठी एक वचन. संगः संग पुल्लिंगी प्रथमा एक वचन, त्याचा अर्थ आहे संगत. तेषु तत्सर्वनाम पुल्लिंगी सप्तमी बहुवचन. त्यामध्ये उपजायते उप अधिक जनजा चौथा गण आत्मनेपद निर्माण होणे, वर्तमानकाळ तृतीय पुरुष एक वचन. संगात संग पुल्लिंगी पंचमी एक वचन संगतीमुळे. संजायते सम अधिक जनजा चौथा गण आत्मनेपद निर्माण होणे, वर्तमानकाळ तृतीय पुरुष एक वचन. कामः काम पुल्लिंगी प्रथमा एक वचन इच्छा. कामात काम पुल्लिंगी पंचमी एक वचन इच्छेमुळे. क्रोधः क्रोध पुल्लिंगी प्रथमा एक वचन. अभिजायते अभि अधिक जनजा चौथा गण आत्मनेपद निर्माण होणे, वर्तमानकाळ तृतीय पुरुष एक वचन. आता याच्यामध्ये क्रियापद कोणती आलेली आहेत? पूर्वार्धात आहे उपजायते, उत्तरार्धात आहे संजायते आणि अभिजायते. जनजा हे एकच क्रियापद आहे, वेगवेगळे उपसर्ग लावून वापरलेले आहे. उपजायते उप अधिक जनजा, संजायते सम अधिक जनजा, अभिजायते अभि अधिक जनजा, तिन्हीचा अर्थ एकच होतो. तिन्ही क्रियापद वर्तमानकाळी तृतीय पुरुषी एकवचनी.
विषयान ध्यायतः पुंसः
म्हणजे विषयांचं चिंतन करणाऱ्या मनुष्याचं, मनुष्य कसा, विषयान ध्यायतः पुंसः, विषयाचं चिंतन करणाऱ्या मनुष्याच्या बाबतीत काय घडतं ते सांगितलं. विषयांचं चिंतन केलं की संगः तेषु उपजायते, तेषु तेषु विषयेषु, त्या विषयांमध्ये संगत निर्माण होते. आता इथं संग याचा अर्थ प्रेम असा घ्यायचा आहे. विषयांच्या चिंतनामुळं त्या विषयांच्या बद्दल मनुष्याला प्रेम निर्माण होतं. विषयान ध्यायतः पुंसः, विषयांचं चिंतन करणाऱ्या मनुष्याचे त्या विषयांच्या बाबत प्रेम निर्माण होतं. संगात संजायते कामः, ते प्रेम निर्माण झालं विषयांच्या बद्दल की काम म्हणजे इच्छा निर्माण होते. त्या विषयांच्या बद्दल गोडी निर्माण लागली की ती ते विषय प्राप्त करण्याची इच्छा निर्माण होते. संगात संजायते कामः. कामात क्रोधः अभिजायते, आणि इच्छेमुळं क्रोध निर्माण होतो. इच्छा पुरी झाली तर लोभ निर्माण होतो आणखीन विषय प्राप्त करण्याकरता, आणि इच्छा पुरी झाली नाही की क्रोध निर्माण होतो. सगळ्या शब्दांची इथं पंचमी विभक्ती वापरलेली आहे. संगात कामः संजायते, कामात क्रोधः अभिजायते. संगतीतून ऊन हुन पासून प्रत्यय पंचमीचे, संगतीतून इच्छा निर्माण होते, इच्छेमधून राग निर्माण होतो. पुन्हा एकदा अन्वय आणि अर्थ बघूया. विषयान ध्यायतः पुंसः तेषु संगः उपजायते, संगात कामः संजायते, कामात क्रोधः अभिजायते. विषयांचं चिंतन करणाऱ्या पुरुषाला त्यांच्याविषयी म्हणजे त्या विषयांच्या विषयी प्रेम निर्माण होतं. प्रीतीमुळे काम उत्पन्न होतं म्हणजे इच्छा निर्माण होते, आणि कामापासून क्रोध निर्माण होतो, इच्छेपासून क्रोध निर्माण होतो.
क्रोधानंतर क्रमाने बुद्धिनाश कसा होतो ते आता पुढच्या श्लोकात सांगितलं आहे. श्लोक 63. क्रोधात भवति सम्मोह, सम्मोहात स्मृतिविभ्रमः, स्मृतिभ्रंशात बुद्धिनाशो, बुद्धिनाशात प्रणश्यति. पदच्छेद बघूया. क्रोधात भवति सम्मोहः, सम्मोहात स्मृतिविभ्रमः, स्मृतिभ्रंशात बुद्धिनाशः, बुद्धिनाशात प्रणश्यति. सर्व श्लोक जवळपास संधीना युक्तच आहे. क्रोधात भवती, क्रोधात भवती त्या तचा ऐवजी तिसरं व्यंजन आलेलं आहे त्याच वर्गातलं द. संमोहात स्मृतिविभ्रमः, स्मृतिभ्रंशात बुद्धिनाशो, बुद्धिनाशात प्रणश्यती हे संपूर्ण संधीना युक्तच उत्तरार्ध आहे. स्मृतिभ्रंशात बुद्धिनाशः, मागचं व्यंजन पुढच्या व्यंजनाला जोडून लिहिलेलं आहे. बुद्धिनाशो बुद्धिनाशात
विसर्गाचा उ झालेला आहे आणि मग तो मागच्या अ मध्ये मिसळला. बुद्धिनाशात प्रणश्यती. शब्दार्थ आणि व्याकरण बघूया. क्रोधात क्रोध पुल्लिंगी पंचमी एकवचन क्रोधातून किंवा क्रोधामुळे. भवती भूभव पहिला गण परस्मैपद होणे वर्तमानकाळ तृतीय पुरुष एक वचन. संमोह संमोह पुल्लिंगी प्रथमा एक वचन मोह भ्रांती गुंगी मूर्छा असे अनेक अर्थ आहेत त्याचे. इथं भ्रांती असा अर्थ घ्यायचा आहे. संमोहात संमोह पुल्लिंगी पंचमी एक वचन मोहामुळे किंवा भ्रांतीमुळे. स्मृतिविभ्रम स्मृतिविभ्रम पुल्लिंगी प्रथमा एक वचन. विभ्रमाचा अर्थ आहे गोंधळ खळबळ. स्मृतिविभ्रम सामासिक शब्द आहे. स्मृते हे विभ्रम षष्ठी तत्पुरुष. स्मृतीच्या बाबतीत गोंधळ किंवा खळबळ उडते. स्मृतिभ्रंशात स्मृतिभ्रंश पुल्लिंगी पंचमी एक वचन स्मृतीचा नाश किंवा विस्मरण. स्मृते हे भ्रंश षष्ठी तत्पुरुष समासे. बुद्धिनाश बुद्धिनाश पुल्लिंगी प्रथमा एक वचन बुद्धीचा नाश षष्ठी तत्पुरुष समासे बुद्धे हे नाश. बुद्धिनाशात बुद्धिनाश पुल्लिंगी पंचमी एक वचन बुद्धिनाशामुळे बुद्धी नाहीशी झाल्यामुळे. प्रणश्यती प्रअधिक नश चौथा गण परस्मैपद पूर्णतः नाश पावणे वर्तमानकाळ तृतीय पुरुष एक वचन. आता याच्यामध्ये क्रियापद कोणती आली आहेत? पूर्वार्धात आहे भवती आणि उत्तरार्धात आहे प्रणश्यती. आता भवती हे क्रियापद सगळ्याला जोडून घ्यायचंय. क्रोधात संमोह हा भवती, क्रोधामुळे संमोह निर्माण होतो म्हणजे भ्रांती निर्माण होते, संशय निर्माण होतो. संमोहात स्मृतिविभ्रम हा भवती, भ्रांतीमुळे स्मृतिविभ्रम होतो, स्मृतिभ्रंश होतो. स्मृतिभ्रंशात बुद्धिनाश हा भवती, स्मृतिभ्रंश झाला की बुद्धिनाश होतो. आणि बुद्धिनाशात प्रणश्यती, बुद्धीचा नाश झाला की तो मनुष्य प्राणी नष्ट पावतो, नाश पावतो. पुन्हा एकदा अन्वय आणि अर्थ बघूया. क्रोधात संमोह हा भवती, संमोहात स्मृतिविभ्रम हा भवती, स्मृतिभ्रंशात बुद्धिनाशः भवती, बुद्धिनाशात प्रणश्यती. क्रोधामुळे संमोह निर्माण होतो, संमोहापासून स्मृतिभ्रंश निर्माण होतो, स्मृतिभ्रंशामुळे बुद्धिनाश होतो आणि बुद्धिनाशामुळे मनुष्य नष्ट पावतो. आता इथं बुद्धिनाश होतो याचा अर्थ सारासार विवेक राहत नाही.
असा घ्यायचा आहे. श्लोक 62 आणि 63 ह्या दोन श्लोकांमध्ये मनुष्याचे बुद्धीचा नाश कसा होतो ते सांगितलेलं आहे. क्रमाक्रमानं बुद्धी कशी नाश पावते, नाश पावते म्हणजे कुठलाही विवेक ती कशी करू शकत नाही आणि त्यामुळे मनुष्याचा नाश कसा होतो ते या दोन श्लोकांमध्ये सांगितलेलं आहे. श्लोक 64वा. रागद्वेषवियुक्तैस्तु विषयानिन्द्रियैश्चरन् आत्मवश्यैर्विधेयात्मा प्रसादमधिगच्छति. पदच्छेदः. रागद्वेषवियुक्तैः तु विषयान् इंद्रियैः चरन् आत्मवश्यैः विधेयात्मा प्रसादम अधिगच्छति. आता यामध्ये संधी कुठले आहेत? रागद्वेषवियुक्तैस्तु, रागद्वेषवियुक्तैः अधिक तु, विसर्गाचा स झालेला आहे. विषयान इंद्रियैश्चरन, विषयान इंद्रियैः चरन. आत्मवश्यैर्विधेयात्मा, आत्मवश्यैः विधेयात्मा प्रसादम अधिगच्छति. सर्व श्लोकच संधीनं युक्त असा आहे. शब्दार्थ आणि व्याकरण बघूया. रागद्वेष वियुक्तैः, रागद्वेष वियुक्त पुल्लिंगी तृतीया बहुवचन, रागद्वेषांनी रहित. रागहाच द्वेषहाच हा सामासिक शब्द आहे. राग, द्वेष आणि वियुक्त असे तीन शब्द एकत्र येऊन दोन समास बनलेले आहेत. पहिला आहे रागहाच द्वेषहाच रागद्वेषो, इतरेतर द्वंद्व, राग आणि द्वेष. आणि रागद्वेषाभ्याम वियुक्तः तैः तृतीय तत्पुरुष, रागद्वेषांनी वियुक्त, रागद्वेषांनी रहित. तू हे अव्यय, तर विषयान विषय पुल्लिंगी द्वितीया बहुवचन. इंद्रियैः इंद्रिय नपुसकलिंगी तृतीया बहुवचन. चरण चर पहिला गण परस्मैपद, फिरणे कर्तरी वर्तमान काळवाचक धातू साधित विशेषण पुल्लिंगी प्रथमा एकवचन. आत्मवश्यैः आत्मवश्य तृतीया बहुवचन हा सामासिक शब्द आहे.
आत्मवश्यैः हे इंद्रियैहीचं विशेषण आहे, त्यामुळे समास सोडवताना आत्मनः वश्यानी तैः असा विग्रह होईल, स्वतःच्या ताब्यात असलेली.
षष्ठी तत्पुरुष स्वतःच्या ताब्यात असलेली. विधेयात्मा विधेयात्मन पुल्लिंगी प्रथमा एकवचन.
विधेय आत्मा हा सामासिक शब्द आहे. विधेय हा आत्मा यस्य सह बहुव्रीही, ज्याचं अंतःकरण अथवा मन वश आहे असं. येथे आत्मा शब्द अंतःकरण किंवा मन या अर्थी वापरलेला आहे. विधेय वि अधिक धा तिसरा गण उभयपद, करणे, आचरणे, सिद्धीस नेणे, ठरवणे, नियम घालणे, नेमणे, धारण करणे असे अनेक अर्थ आहेत. त्यातला नियम घालणे हा अर्थ इथं योग्य आहे. ज्याचं मन नियमित आहे असा मनुष्य. प्रसादम प्रसाद पुल्लिंगी द्वितीया एक वचन. प्रसाद म्हणजे कृपा, येथे प्रसन्नता. अधिगच्छती अधि अधिक गमगच्छ पहिला गण परस्मैपद वर्तमान काळ तृतीय पुरुष एक वचन मिळवणे. आता यामध्ये क्रियापद कोणती आलेली आहेत? अधिगच्छती हे एकच क्रियापद आहे. प्रसादम अधिगच्छती, प्रसादम प्रसाद कर्म आहे. प्रसाद म्हणजे इथं प्रसन्नता प्राप्त करतो. कोण? विधेयात्मा, अंतःकरण वश असणारा मनुष्य. कसा मनुष्य? रागद्वेष वियुक्तैः आत्मवश्यैः इंद्रियैः विषयांचरन विधेयात्मा प्रसादम अधिगच्छति. रागद्वेषांनी रहित, आत्मवश्य म्हणजे स्वतःच्या ताब्यात असलेल्या इंद्रियांनी विषयामध्ये फिरत म्हणजे विषयांचा आनंद घेत अंतःकरण वश असणारा मनुष्य प्रसन्नता प्राप्त करतो. पुन्हा एकदा अन्वय आणि अर्थ बघूया. रागद्वेष वियुक्तैः आत्मवश्यैः इंद्रियैः विषयांचरन अपि विधेयात्मा तु प्रसादम अधिगच्छति. रागद्वेष वियुक्तैः, रागद्वेष म्हणजे प्रीती आणि द्वेष यांनी रहित आणि आपल्या वश असलेल्या इंद्रियांनी विषयांचा उपभोग घेणारा व ज्याचे मन स्वाधीन असते त्यामुळे असा मनुष्य चित्ताचे समाधान प्राप्त करतो. आता याच्या पुढील स्थितप्रज्ञेची लक्षणं आपण पुढच्या भागात पाहू. हरि ओम तत्सत.